नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक सहा मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. दया कुछ तो गडबड है वरना ऐसा नहीं होता. ग्रामपंचायतीत निवडून दिलेल्या सदस्यांच्या विरोधात ग्रामस्थांचे बहुमत. भादवण अविश्वास ठरावाच्या मतदानामागील राजकीय समीकरणांचा धक्कादायक परिणाम. आजरा कारखाना अध्यक्ष वसंतराव धुरेंचा चेअरमनपदाचा राजीनामा. अडीच वर्षांचं पद असताना नेमकी माशी कुठे शिंकली? आजरा तालुक्यातील राजकारणात नवाच ट्विस्ट. गडहिंग्लजमध्ये पाच एप्रिलला पहिल्या युवा जनवादी साहित्य संस्कृती संमेलनाचं आयोजन. संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी प्राध्यापक सुनील शिंत्रे, संयोजन समितीच्या अध्यक्षपदी स्वाती कोरी यांची निवड. संमेलनाचे अध्यक्ष, उद्घाटक आणि प्रमुख पाहुण्यांची नावे लवकरच निश्चित होणार. आजरा शहर पाणीपुरवठा विस्कळीत झाल्याने आजरेकर संतप्त. लेखी आश्वासनाला पुन्हा एकदा केराची टोपली. अकरा मार्चला निघणार नगरपंचायतीवर भव्य मोर्चा. माजी आमदार राजेश पाटील यांचा पारगड दौरा. पारगडच्या विकास कामाची पाहणी. गडाच्या संवर्धनासाठी पाठपुरावा सुरूच राहील याची ग्वाही. भवानी मंदिरासमोरील धक्का भिंतीसाठी तीस लाखांचा निधी मंजूर. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला प्रतिसाद. वन विभाग प्रमुखांची भेट. वन्य प्राण्यांचा बंदोबस्त, जळाऊ लाकडांना परवानगी यासह दहा मागण्यांवर चर्चा. मागण्यांबाबत अहवाल शासनाकडे. पुढील आठवड्यात शेतकऱ्यांसोबत बैठक होणार. बांधकाम कामगारांसाठी मोफत तपासणी, उपचार आणि शस्त्रक्रिया. गडहिंग्लज येथील स्वराज्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सुविधा उपलब्ध. योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रांसह कामगारांनी नोंदणी करावी. गडहिंग्लजमध्ये शनिवारपासून ब्ल्यू कप फुटबॉल लीगचे आयोजन. आठ, दहा आणि बारा वर्षाखालील नवोदित खेळाडूंना मोठी संधी. विजेत्यांना टी सी जे युनायटेड करंडक आणि फुटबॉल किट.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.